नमस्कार मित्रांनो, तर Kalavati Motors YouTube channel संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी मी ज्या दोन गाड्या घेऊन आलेलो आहे, तर त्या मारुती सुझुकी कंपनीच्या मारुती सुझुकी आल्टो, तर दोन गाड्या आज घेऊन आलेलो आहे. गाड्या एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दोन्ही गाड्या मी तुम्हाला पन्नास हजार डाऊन पेमेंटमध्ये देणार आहे. तर गाड्या एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये, दोनही गाड्या petrol plus C N G company फिटेडमध्ये, plus दोनही गाड्या मॅटलिक ग्रे कलरमध्ये, एकदम अशा चांगल्या कंडिशनमध्ये गाड्या आहे. गाड्यांना कुठेही सिंगल स्क्रॅचेस वगैरे नाही आहे, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये आज गाड्या घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, आज या गाड्या तुम्हाला मी पन्नास हजार डाऊन पेमेंटमध्ये कशा देणार आहे, तर त्याचा पूर्ण तुम्हाला व्हिडिओ पाहावा लागणार आहे. स्किप करून व्हिडिओ बघू नका. त्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे गाडीवर जे लोन होणार आहे त्याची पण तुम्हाला मी पूर्णपणे माहिती देणार आहे. गाडीच्या मायलेजची पण तुम्हाला माहिती देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मित्रपरिवारामध्ये जर कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये जर कोणाला गाडी घ्यायची असली तर हा व्हिडिओ त्याच्यासाठी एकदम महत्त्वाचा राहणार आहे. हा व्हिडिओ त्याला शेअर करा आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर सर्वात पहिली जी गाडी एम एच बारा जे यू एकोणसाठ झिरो सात नंबरची गाडी आहे. मारुती सुझुकी अल्टो आठशे, मॉडेल दोन हजार तेरा एंडिंगचं आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडी पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये, कंपनी फिटेड सी एन जीमध्ये. गाडीचा जो कलर आहे तर तो कलर तुम्ही पाहू शकता, मॅटलिक ग्रे कलरमध्ये गाडी आहे. गाडी फर्स्ट ओनर आहे. गाडीला कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही आहे, कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. टॉप टू बॉटम गाडीचा एक पण पीस चेंज नाही आहे. पूर्णपणे ओरिजिनल सील टू सील अशी गाडी आहे. गाडीचं जे व्हॅरियंट आहे ते तुम्ही पाहू शकता, एल एक्स आय व्हॅरियंट आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे तर ते शंभर टक्के नवीन आहे, पाहू शकताय तुम्ही. एकही टायर गाडीला टाकण्याची गरज नाही आहे. पूर्णपणे अशी शोरूम रेकॉर्डमध्ये चाललेली गाडी आहे. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये तुम्हाला गाडीला A C, power steering, power window, music system सर्व दिलेले आहे. पाहू शकताय तुम्ही. गाडीचं कुशन वगैरे एकदम चांगल्या कंडिशनमध्ये असं कुशन आहे. बॅक साईड तुम्ही कुशन पाहू शकताय, एकदम अशा टॉप कंडिशनमध्ये कुशन आहे. गाडी petrol plus C N G company fitted आहे, आउटफिटेड वगैरे नाही आहे. गाडीचे जे सर्व डोर आहे पूर्ण सील टू सील अशी डोर आहे. गाडीची एक पण ग्लास बदललेली नाही आहे. पूर्णपणे अशी शोरूम रेकॉर्डमध्ये चाललेली गाडी आहे. गाडीचे जे शोरूम रेकॉर्डला किलोमीटर झालेले आहे तर ते एकाहत्तर हजार किलोमीटर झालेले आहे. किलोमीटर संग कुठेही छेडछाड वगैरे केलेली नाही आहे. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्हाला दाखवणार आहे.
गाडीला दहा किलोचा सी एन जी टँक दिलेला आहे. Company fitted C N G tank आहे. गाडीला जे मायलेज मिळणार आहे तुम्हाला, तर ते तीस ते बत्तीस पर के जीला मिळणार आहे. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचा कोणताही पीस बदललेला नाही आहे. पूर्णपणे अशी शोरूम रेकॉर्डमध्ये चाललेली गाडी आहे. C N G company fitted आहे, पाहू शकताय तुम्ही. गाडीचे सर्व डोअर पण तुम्ही पाहू शकताय. पूर्णपणे असे सील टू सील असे डोअर आहे. एक पण पीस गाडीचा चेंज नाही आहे. कुशन गाडीचं जे इंजिन आहे ते पण तुम्ही पाहू शकताय. गाडीचा जो ड्रायव्हर साईडचा ॲप्रॉन आहे तो पण तुम्हाला दाखवतो. पूर्णपणे सील टू सील असा ॲप्रॉन आहे. कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही आहे. गाडीचं जे इंजिन वगैरे ते पण तुम्ही पाहू शकताय. कुठेही ऑइल वगैरे माखलेलं नाही. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची जी बॅटरी तर ती एक्साईड कंपनीची बॅटरी. सेकंड साईड तुम्ही ॲप्रॉन पाहू शकताय. पूर्णपणे ओरिजिनल असा सील टू सील असा ॲप्रॉन आहे. गाडीचा जो गिअर बॉक्स आहे तो पण तुम्ही पाहू शकताय. कुठेही लिकेज वगैरे नाही आहे. पूर्णपणे अशी व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती दिलेली आहे मित्रांनो. गाडीचा जो बोनट वगैरे तो पण तुम्ही पाहू शकताय. पूर्णपणे असा सील टू सील असा बोनट आहे. एकदम अशा चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. दोन हजार तेरा एंडिंगचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती दोन लाख पासष्ट हजार रुपये. त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर जी लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे तर ती दोन लाखापर्यंत देणार आहे कमीत कमी व्याजदरामध्ये. म्हणजे मोजून तुम्हाला पन्नास हजार डाऊन पेमेंटमध्ये गाडी फुल अँड फायनल मिळून जाणार आहे. प्लस या गाडीवर जी आपण कलावती मोटर्सतर्फे जी ऑफर ठेवलेली आहे तर ती पाच महिने इंजिन, पाच महिने गिअरबॉक्सची तुम्हाला वॉरंटी मिळणार आहे. ही संगमनेर तालुक्यात आपलं एकमेव असं शोरूम आहे, तिथे पाच महिने इंजिन, पाच महिने गिअरबॉक्सची तुम्हाला पूर्णपणे वॉरंटी दिली जाते. शंभर टक्के खात्रीशीर वॉरंटी दिली जाते. नेक्स्ट जी गाडी आहे एम एच चौदा एच डी सत्याऐंशी त्र्याहत्तर नंबरची गाडी आहे. मारुती सुझुकी अल्टो के टेन मॉडेल आहे, के सिरीज इंजिनमध्ये. मॉडेल दोन हजार एकोणावीसचं आहे. गाडी petrol plus C N G company fitted आहे, पाहू शकताय तुम्ही. L X I optional model आहे. गाडी मॅटलिक ग्रे कलरमध्ये. गाडीला कुठेही सिंगल स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. कुठेही सध्या तरी डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. गाडीचं जे व्हॅरंट आहे ते पण तुम्ही पाहू शकताय. Alto K ten L X I variant आहे. गाडीची बॅक साईड पाहू शकताय तुम्ही. कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही आहे. को ड्रायव्हर साईड पण तुम्ही पाहू शकता. एकदम अशी टॉप अशी कंडिशनमध्ये गाडी आहे.
गाडीच्या ज्या सर्व ग्लासेस आहे तर त्या कंपनी फिटेड ग्लासेस आहे. एकही ग्लास तडा वगैरे गेलेला नाही आहे, फुटलेली वगैरे नाही आहे. गाडीचे जे किलोमीटर झाले तर ते पासष्ट हजार किलोमीटर शोरूम रेकॉर्डला झालेले आहे. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये गाडीला तुम्हाला ए सी, पॉवर स्टेअरिंग मिळणार आहे. प्लस या गाडीला सेफ्टीमध्ये तुम्हाला एक एअरबॅग मिळणार आहे. एस आर एच पाहू शकताय तुम्ही, S R S airbag आहे. Company fitted C N G दिलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये पाहू शकताय तुम्ही. चिल्ड असा ए सी गाडीला. गाडीचं जे कुशन वगैरे ते पण पाहू शकताय. फॅब्रिक एकदम असं नवीन चकाचक असं कुशन गाडीला फिटिंग केलेलं आहे. बॅक साईड पण तुम्ही कुशन पाहू शकताय, कुठेही फाटलेलं वगैरे नाही, नवीन कुशन आहे. एकदम अशा चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. दोन हजार एकोणावीसचं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये असल्यामुळे गाडीचा यूज पण एकदम व्यवस्थित झालेला आहे. गाडी बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय. सी एन जी गाडीला टँक दिलेला आहे दहा किलोचा. या गाडीला जे तुम्हाला मायलेज मिळणार आहे हंड्रेड पर्सेंट गाडीला पस्तीस ते छत्तीस पर K M P L average मिळणार आहे. पर के जीला तुम्हाला ॲव्हरेज मिळणार आहे. बऱ्याच गाड्या आम्ही विकलेल्या आहे. कस्टमरचा जो रेफरन्स आहे, रिव्ह्यू आम्ही घेतलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांना कस्टमरला पस्तीस ते छत्तीस पर के जीला ॲव्हरेज दिलेलं आहे या गाडीला. मॉडेल दोन हजार एकोणावीसचं असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती ऑफर तीन लाख पंच्याऐंशी हजार आहे. त्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही समोर समोर येणार आहे तर थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. ही पण गाडी तुम्हाला पन्नास हजार डाऊन पेमेंटमध्ये मिळणार आहे. तीन ते सव्वा तीन लाख रुपये या गाडीवर ऑल महाराष्ट्र बँक लोन उपलब्ध आहे कमीत कमी व्याजदरामध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला एकदम महत्त्वाचा राहिलेला आहे आणि महत्त्वाचा असणार आहे. जर कमी डाऊन पेमेंटमध्ये जर या गाड्या तुम्हाला कोणाला घ्यायच्या असल्या तर त्यांनी डायरेक्ट माझ्याशी संपर्क साधायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्णपणे माहिती दिलेली आहे मी, तर त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि वारंवार मला फोन करू नका. गाडीची पूर्णपणे माहिती दिलेली असते व्हिडिओमध्ये. फोन करून तुम्ही फक्त प्राईस फायनल करण्यासाठीच फोन करा, जास्त फोनवर मी माहिती देणार नाही. तर मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.